नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे, जळगाव महानगरपालिकेचा बिगुल वाजला. अनेक इच्छुक उमेदवार जळगावच्या रिंगणासाठी तयारी करत आहेत. मात्र उमेदवार कसा असावा किंवा उमेदवाराकडून काय अपेक्षा आहेत यासाठी आणि जळगावचं काहीतरी भलं व्हावं, काहीतरी चांगलं व्हावं अशा दृष्टीने जळगावात आज एक कार्यक्रम पार पडला. तो म्हणजे इथले जळगावातले जे सर्व धर्मगुरू आहे त्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी एक प्रार्थना केली जळगावच्या शांतीसाठी, जळगावच्या वैभवात भर पडावी. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही धर्मगुरू आहेत आणि जी संकल्पना ज्यांची आहे, माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया. फादर, काय सांगाल, काय आपण प्रार्थना केली जळगावच्या भल्यासाठी?
सध्याची जी स्थिती आहे जळगावची काही चांगली नाही आहे आणि म्हणून अण्णासाहेबांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला की त्यांचा ह्या प्रोग्रामद्वारे त्यांना हे ते सांगू इच्छितात की जे परिस्थिती झाली त्या आपल्या देशाची सध्यासाठी आपल्या जिल्ह्याची जे परिस्थिती बिघडलेली आहे त्यासाठी योग्य उमेदवाराची, योग्य व्यक्तीची गरज आहे की जेणेकरून जे आमच्या जिल्ह्यामध्ये चाललं ते होणार नाही, याच्या पुढे ते स्टॉप होईल. शहरामध्ये जे चाललेलं आहे ते सर्व स्टॉप होईल. त्यासाठी अशी आमची प्रार्थना आहे की देवाने योग्य असे उमेदवार द्यावे जेणेकरून आमच्या शहराची स्थिती आहे ती सुधारेल.
काय सांगाल, जैन समाजाचे आपण संत आहात, आपण काय नेमकी प्रार्थना केली जळगावच्या शहराच्या विकासासाठी?
जळगाव प्रथम या अराजकीय व्यासपीठावरून आज आतापर्यंत झालेल्या ज्या चुका आहेत, ज्यांनी केलेल्या आहेत त्यांना भगवान माफ करो आणि येणारे जे उमेदवार आहे ते सुशिक्षित, सुसंस्कृत व जळगाव शहराचा विकास करणारे असावे आणि ते जनतेने निवडून द्यावे अशी आम्ही भगवानचरणी प्रार्थना केलेली आहे. जळगावची जनता ही सुज्ञ आहे, येणाऱ्या निवडणुकीत ते जवळ चांगले उमेदवार निवडून देतील हीच प्रार्थना आम्ही भगवान महावीर आणि सर्व भगवानच्या चरणी केलेली आहे.
ज्ञानी जी, काय सांगाल? आप हिंदी में बात कर सकते हैं?
हम वाहेगुरु के चरणों में अरदास बेनती किए कि जलगांव शहर भ्रष्टाचार से मुक्त हो और अच्छी चढ़ती कला में रहे और अच्छा काम विकास हो और अच्छे उम्मीदवार चुन के आए, जनता से ही प्रार्थना करते हैं।
आपल्यासोबत मुफ्ती हरून सैद आहेत. मुफ्ती जी, क्या आपने आज यहाँ दुआ मांगी?
जी जी, आज बहुत अच्छा कार्यक्रम यहाँ पर रहा। सारे धर्मगुरु यहाँ पर एक स्टेज पर, एक मंच पर आए और हमारी सबकी दुआ, सबकी प्रार्थना ये रही कि मेरा अपना, हमारा अपना जलगांव शहर भ्रष्टाचार से मुक्त हो, गुंडागर्दी से मुक्त हो, मेरे शहर का विकास हो, आने वाले इलेक्शन में अच्छे पढ़े लिखे जवानों को आगे आना चाहिए, इसके लिए हमने दुआएं की। और जिन लोगों ने गलतियां की, हमने रब से ये भी दुआएं की कि रब उनको माफ़ फरमा, लेकिन ए रब अब अच्छे हाथों में मेरे जलगांव को दे दे, ऐसी हमने प्रार्थना की। और हमने ये भी प्रार्थना की कि जैसे गटर और नाली और सड़कों का अच्छा होना यकीनन ज़रूरी है, सबसे बड़ी प्रार्थना हमने की कि मेरे जलगांव का से नफ़रतों का ख़त्म होना भी बहुत ज़रूरी है। और इस शेर पर हमने प्रार्थना को ख़त्म किया कि सियासत को लहू पीने की लत है, सियासत को लहू पीने की लत है, नहीं तो मुल्क में सब खैरियत है। तो हम चाहेंगे कि मेरे जलगांव से जो नफ़रतों की राजनीति है वो ख़त्म हो जाए, ऐसी हमने रब से दुआएं की।
विश्वनाथ जोशी आपल्यासोबत आहेत. जोशीजी, काय सांगाल आपण, काय नेमकं होतं?
आम्ही सगळ्या धर्मगुरूंनी जळगाव शहराच्या विकासासाठी आणि उन्नतीसाठी एकच प्रार्थना केली की हे परमेश्वर, आमच्या जळगाव शहरावर सगळ्या जाती धर्मीयांनी, जे जाती धर्माचे सगळे आहेत त्यांच्यामध्ये प्रेम वाढव आणि जळगाव शहराच्या विकासासाठी आता जे नवीन उमेदवार उभे राहणार आहेत ते निस्वार्थी असावेत, ते सेवाभावी असावेत, अशी त्यांना बुद्धी दे आणि जळगाव शहराचा विकास होण्यासाठी त्यांना चांगली बुद्धी देऊन जळगाव शहराचा विकास कर, अशीच आम्ही सगळ्या धर्मगुरूंनी प्रार्थना केली. जय श्रीराम.
आपल्यासोबत माजी आमदार ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर आहेत, ज्यांची ही संकल्पना होती. जळगाव प्रथम हे अराजकीय व्यासपीठाचे ते संस्थापक आहेत. काय सांगाल अण्णा की नेमकी ही संकल्पना पुढे कशी आली होती? आज आपण इथे द्रौपदी वस्त्रहरणचं एक पोस्टर लॉन्च केलं, काही प्रार्थना लॉन्च केली, काय संकल्पना?
जळगाव प्रथम या राजकीय व्यासपीठाच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यापासून आम्ही प्रबोधनाचं कार्य करत आहोत आणि आज अत्यंत सांगायला हे वाटेल की एका व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही जळगाव शहराची परिस्थिती लोकांसमोर मांडतो आहोत. आणि जळगाव शहराची जी परिस्थिती आहे ती जर सुधारायची असेल, कारण या व्यंगचित्राच्या माध्यमातून एक द्रौपदी वस्त्रहरण या व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही हे जळगाव शहराची परिस्थिती मांडतो आहोत. परंतु ही परिस्थिती ज्यांच्यामुळे झाली त्या सर्व लोकांना परमेश्वर माफ करो अशी आम्ही आज या ठिकाणी प्रार्थना करतो आहोत. आणि नवीन नवीन नवतरुणांच्या आणि तरुणींच्या हाती हे जळगाव शहर राहावं आणि सुशिक्षित तरुणांच्या हाती जावं आणि या जळगाव शहराचं पुन्हा भलं व्हावं या दृष्टिकोनातून या परिस्थितीवर बदल करण्यासाठी आम्ही या प्रार्थनेचा निर्माण केलेला आहे. ही प्रार्थना जळगाव शहराच्या सर्व धार्मिक स्थळांमध्ये म्हटली जाणार आहे. ही जळगाव शहराच्या घराघरामध्ये पोहोचवली जाणार आहे आणि सामूहिक प्रार्थनेच्या माध्यमातून या जळगाव शहराचं गतवैभव परत मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रामाणिकपणे हा प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद.
तर हे होते ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर, जळगाव प्रथमचे संस्थापक आणि सर्व धर्माचे धर्मगुरू, ज्यांनी सांगितलं की आम्ही शांतीसाठी जळगावच्या काहीतरी भलं व्हावं यासाठी आम्ही आमच्या आमच्या देवाकडे प्रार्थना मागितली आहे आणि ह्या प्रार्थना आता घरोघरी पोहोचवली जाणार आहे, प्रत्येक धर्मस्थळावर पोहोचवली जाणार आहे. Praveen Patil, live trend news, Jalgaon.